महाराष्ट्रातल्या करोडो स्वाभिमानी कुटुंबाच्या आर्थिक आणि सामाजिक उन्नतीसाठी पवारसाहेबांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये जमेल तितका हातभार लावला. मराठी माणसाच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी ते सातत्यानं प्रयत्नशील राहिले. आज आपल्या लाडक्या बहिणीला भेटण्यासाठी पवारसाहेबांच्या निमित्तानं एक लाडका भाऊ बार्शीमध्ये आला आणि आपल्या भावाचं कर्तव्य त्यांनी पार पाडलं. देशातल्या प्रत्येक बहिणीला अशाच स्वरूपाचा लाडका भाऊ मिळावा, अशा स्वरूपाची लोकभावना इथं जमलेल्या अनेकांच्या मनामध्ये कायम असल्याची अतिशय स्पष्टपणे जाणवली. खरं हा सोहळा, हे रक्षाबंधन हे अविस्मरणीय आहेच आहे आणि आदर्शसुद्धा.